जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरजहून अक्कलकोटला जाणाऱ्या railway गाडीची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, आपल्या यूट्यूब परिवारातील काही सदस्यांनी मिरजहून अक्कलकोटला जाणाऱ्या railway गाडीची माहिती देण्यास सांगितले होते, त्यानुसार आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, मिरजहून अक्कलकोटला एकच railway जाते आणि ती आहे कोल्हापूर कलबुर्गी म्हणजेच गुलबर्गा सुपरफास्ट एक्सप्रेस. मित्रांनो, गाडी नंबर बावीस एकशे छप्पन Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Kalaburagi superfast express ही गाडी मिरजहून अक्कलकोटला जाते. miraj ते Akkalkot हे तीनशे चार किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास चौतीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी सहासष्ट किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे. हे जे मॅक्सिमम परमिसेबल स्पीड जी आहे miraj Junction ते कलबुर्गी जंक्शन दरम्यान ही गाडी अचीव करते. मित्रांनो, miraj जंक्शनवरून ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोडते, तर अक्कलकोटला ही गाडी रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी पोहोचते. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण सतरा कोचची ही गाडी आहे. मित्रांनो, ही जी गाडी आहे या गाडीला पेंट्री कार अवेलेबल नाही. आपल्याला ऑनबोर्ड केटरिंग आणि ई केटरिंग अशी सुविधा मिळते. ई केटरिंगची सुविधा आपल्याला Miraj junction, Kurduwadi junction, Solapur आणि कलबुर्गी या ठिकाणी मिळते. मित्रांनो, या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास कोल्हापूर ते miraj दरम्यान या गाडीला पुणे लोकोशेडचा W D M three D किंवा पुणे लोकोशेडचा W D P four D हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. तर मिरजहून पुढे Akkalkot कलबुर्गीसाठी या गाडीला कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू सी एम थ्री किंवा कल्याण लोकोशेडचा W C M to हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, miraj जंक्शनवरून ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते पंढरपूर हे एकशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी एकाहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करते. पंढरपूर railway स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी पंढरपूरवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे बावन्न किलोमीटरचा प्रवास ताशी एकसष्ट किलोमीटरच्या स्पीडने पार करत संध्याकाळी सात वाजून सदतीस मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनवरून पुढे आपल्या प्रवासाला निघते.
पुढे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास ताशी त्र्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोलापूरला पोहोचते. सोलापूरमध्ये या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी सोलापूरवरून पुढे Akkalkot रोडसाठी रवाना होते. सोलापूर ते Akkalkot हे पस्तीस किलोमीटरचे अंतर ताशी त्र्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करत रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी ही गाडी Akkalkot रोडला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरजहून अक्कलकोटला जाणाऱ्या railway गाडीची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.